आहे आणि खूप दिवसांमधून लाईव्ह आलो, म्हणजे खूप दिवस झाले, तीन चार दिवस झालेत. तर म्हटलं आज लाईव्ह यावं, कारण टाईमच नाही भेटला दोन तीन दिवस मला. त्याच्यामुळे आज लाईव्ह यायचं मन झालं खूपच. मग आज थोडी सुट्टी पण लवकर झाली मित्रांनो, मग लाईव्ह यायला वाटलं मित्रांनो. मग आता थोडा टाईम भेटला, आताच काम झालं आमचं पण आणि आलो आता. मग थोडं हातपाय बितपाय धुतले, त्याच्यानंतर थोडं लाईव्ह आलो, कारण दोन तीन दिवस झाले, म्हणजे दोन नाही तीन ते चार एक दिवस झाले खूप कधीपासून लाईव्ह आलो नाही. तर म्हटलं आता थोडं यावंच. तर मित्रांनो लाईव्हमध्ये जुडा फटाफट, त्याच्यानंतर आपण कमेंट करा, कमेंटमध्ये आपण थोडं बोलूया चांगल्या प्रकारे. तर मित्रांनो आता दिवाळी पण जवळ आली, सर्वांना दिवाळ्याची सर्वांना दिवाळीच्या पण हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर चला या फटाफट आपल्या लाईव्हमध्ये जुडा, त्याच्यानंतर आपण बोलूया काहीतरी, कारण खूप दिवस झालेत मित्रांनो, तीन चार दिवस झालेत लाईव्हमध्ये आलो नाही, म्हणजे लाईव्ह आपण घेतलं नाही, कारण टाईमच नव्हता जास्त, त्याच्यामुळं थोडं लाईव्ह आलो नाही मित्रांनो. तर आज थोडा मोका आहे, दहा पंधरा मिनिट आपण लाईव्हमध्ये राहणार आहोत. तर फटाफट चांगले कमेंट करा, त्याच्यानंतर आपण बोलूया. तर मित्रांनो आता आपल्या चॅनलवर दोन तीन ब्लॉग एकदम खूप छान अपलोड झाले आहेत, जाऊन ते पण बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करत राहा. असेच नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी मी घेऊन येईल आणि आपल्या चॅनलवर खूप नवीन नवीन असे ब्लॉग येतील मित्रांनो. तर तुम्ही फटाफट जा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन ब्लॉग पाहण्याचा आनंद घ्या मित्रांनो. तर आता संध्याकाळची वेळ पण आहे आणि पावसाचं पण वातावरण थोडं झालं आहे मित्रांनो, पण नाही काही आज ऊन पण खूप होतं, त्याच्यामुळं खूप भंगलो म्हणजे थकलो पण. तर फटाफट लाईव्हमध्ये कमेंट करत जा आणि आपण बोलूया. जर तुम्ही कमेंट चांगले केले तर आपण बोलू. हाय भाई, तर आपल्या चॅनलवर मित्रांनो खूप चांगले असे ब्लॉग अवेलेबल आहेत आणि मागचा मागचे दोन ब्लॉग एकदम चांगले झालेत आणि आपल्याकडे खेकडे पकडण्याचा जो जुगाड आहे तो एकदम नवीन ब्लॉग आलेला आहे आणि आपल्या चॅनलवर जा आणि फटाफट तुम्ही ब्लॉग पहा. खूप न खेकडे पकडण्याचा नवीन जुगाड आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे मित्रांनो. नवीन एकदम जबरदस्त असा व्हिडिओ आहे तो पण. तर जा फटाफट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन ब्लॉग पाहायचा आनंद घ्या. तर आता दिवाळी पण आली आणि दिवाळी दिवाळी पण आली म्हणजे दोन तीन दिवसा म्हणजे आपण चार पाच दिवस आहेतच. तर सर्वांना आत्तापासून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. सगळे खूप आनंदी राहा आणि आपल्या चॅनलवर जा. त्याच्यानंतर आपल्या नवीन नवीन ब्लॉग खूप छान ब्लॉग आलेले आहेत आणि एकदम मस्त असे ब्लॉग अपलोड केलेले आहेत. एक दोन ब्लॉग आता नवीन एकदम जबरदस्त आहेत. तर जा फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर नवीन ब्लॉग पाहण्याचा आनंद घ्या. आमच्याकडचे गावाकडचे ब्लॉग जे असतात ते खूप छान असतात मित्रांनो. तर आता सुट्टीला मी पण आता दिवाळीला आमच्याकडे जाणार आहे. तर आपल्याकडचे गावाकडचे ब्लॉग परत आपण शूट करून आणूया, त्याच्यानंतर अपलोड करूया आपल्या चॅनलवर. तर फटाफट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. त्याच्यानंतर नवीन नवीन ब्लॉग पाहण्याचा आनंद घ्या. खूप अशा ब्लॉग तर आता दोन तीन दिवसात अपलोड केलेला आहे आणि खेकडे कशा प्रकारचे खेकडे धरले जातात, कशा प्रकारचा नवीन जुगाड केलेला आहे तो व्हिडिओ जा तुम्ही पहा आणि खूप चांगला आहे. तुम्हाला खूप मज्जा येईल त्या म्हणजे ब्लॉग पाहण्यासाठी खूप खूप म्हणजे खूप आनंद पण होईल मित्रांनो तुम्हाला. तर जा फटाफट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर ब्लॉग पाहण्याचा आनंद घ्या. आणि खूप म्हणजे आता दोन तीन दिवसापासून लाईव्ह पण आलो नाही, तर मित्रांनो म्हटलं आज लाईव्ह जावं आणि आपल्या ऑडियन्सशी थोडं बोलावं, कारण तीन ते चार दिवस झाले आहेत आणि लाईव्ह आलो नाही. आणि जरी लाईव्ह आलो नाहीत पण मग व्हिडिओ तर आपल्या चॅनलवर रेग्युलर अपलोड होतात. चॅनल म्हणजे ब्लॉग कन्सिस्टन्सीनुसार अपलोड अपलोड होतातच, कारण ब्लॉग मी दोन दोन दिवसाआड मी अपलोड करतो. तर ब्लॉग यायला काही अडचण होणार नाही, याच्यापुढे पण ब्लॉग येतीलच. फक्त लाईव्हमध्ये लाईव्ह यायला फक्त मला थोडं नाही ते वेळेस टाईम राहत नाही, पण व्हिडिओ हे रेग्युलर अपलोड होतात. खूप जबरदस्त असे व्हिडिओ आपले असतात. तर जा फटाफट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन ब्लॉग पाहण्याचा आनंद घ्या. आणि पहिले सबस्क्राईब करा मित्रांनो. आपले खूप छान ब्लॉग असतात, गावाकडचे ब्लॉग म्हणजे सुपरहिट असतात. आणि तुम्ही जा, आता नवीन ब्लॉग आपल्या चॅनलवर अपलोड झाला आहे गावाकडचे म्हणजे खेकडे धरण्याची नवीन पद्धत. तर मित्रांनो, कशा प्रकारे तो मी ब्लॉग काढलेला आहे, तर जा लगेच सबस्क्राईब करा चॅनलला आणि जाऊन पहा किती मजा येणार आहे आणि किती तुम्हाला तुमचं तुमचं किती मनोरंजन होईल ते पण मित्रांनो पहा. तर मित्रांनो <laughs> आताच काम करून आलो, त्याच्यानंतर हातपाय धुतले आणि इकडं इकडे आलो थोडं मोकळ्या वातावरणात आणि मग थोडं आराम करता करता थोडं मी म्हटलं लाईव्ह यावं, आपल्या ऑडियन्सशी थोडं बोलावं म्हणून इकडे आलो. तर मित्रांनो, फटाफट जा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन ब्लॉग पाहण्याचा आनंद घ्या. खूप छान ब्लॉग असतात. आणि परत म्हणतो मित्रांनो, आता दिवाळी पण आली आहे. सर्वांना दिवाळी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सगळे सुखात राहा आणि मज्जेमध्ये आपले व्हिडिओ पहा, आपल्या चॅनलला चेक करा. जबरदस्त असे ब्लॉग असतात आपल्या चॅनलवर. तर जा फटाफट, बघता काय, आणि लाईक करत जा, कमेंट करत जा, चांगले छान कमेंट करत जा. त्याच्यानंतर पाहूया काय होते परत. आता सात मिनिट झाले, त्याच्यानंतर पाच सहा मिनिट थांबूया. तर दहा पंधरा मिनिटाचं लाईव्ह घेऊ, त्याच्यानंतर खतम करून टाकू. तर जा फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि कमेंट करत जा, म्हणजे मी पण थोडं चांगलं तुमच्याशी बोलेन. आणि लाईक करत जा, म्हणजे मला पण थोडं मोटिवेशन मिळेल आणि त्याच्यानंतर आपण मज्जेत राहू. तर मित्रांनो, जा फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन ब्लॉग पाहण्याचा आनंद घ्या. आणि सबस्क्राईब करा म्हणजे कराच मित्रांनो. आपल्या आपल्या चॅनलवर खूप जबरदस्त असे ब्लॉग येतात, खूप सुपरहिट, सुपर म्हणजे सुपर. तर मित्रांनो, लाईक करत राहा, कमेंट पण करत राहा. त्याच्यानंतर आपण बोलूया मित्रांनो. थोडा आज मोका मिळेल, थोडा आज मोका मिळालेला आहे. म्हणजे दोन तीन दिवसापासून मी दोन तीन दिवसापासून मी लाईव्ह आलो नाही मित्रांनो. पण आज म्हटलं लाईव्ह यावंच, कारण चार दिवस झालेत, दोन तीन नाही चार दिवस कंप्लीट झालेले आहेत. तर आज लाईव्ह आलोच. तर फायनली फटाफट कमेंट करा आणि त्याच्यानंतर आपण बोलू तुमच्या कमेंटवर. आणि कुठून कमेंट करतात ते पण सांगत जा कमेंटमध्ये. तर आपण पाहूया कुठून कुठून आपले ऑडियन्स आहेत आणि कुठून कुठून आपले सबस्क्रायबर आपले कुठून कुठून सबस्क्रायबर आहेत आणि कुठून कुठून आपले लाईव्हमध्ये जुळले आहात. तर आपण फटाफट कमेंट करत जा, म्हणजे मला पण थोडं चांगलं वाटतं. आणि व्यायाम करून करून बॉडी पण चांगली झालेली आहे आता. तर मित्रांनो, फटाफट चॅनलवर सबस्क्राईब करून टाका आपलं, कारण आपल्या चॅनलवर खूप छान असे ब्लॉग येतात आणि जबरदस्त असे ब्लॉग येणार आहेत अजून, तर येतीलच. तर जा फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर आपण परत बोलूया. आणि कमेंट करत जा, लाईक करत जा, म्हणजे आपण बोलणार आहोत.
तर मित्रांनो, चला कमेंट करा आणि लाईक पण करा. तर मित्रांनो, आता थोडं आपण इथं बसूया, म्हणजे उभं राहून राहून थोडं दमवलं मित्रांनो, कारण दिवसभर काम करत होतो, म्हणजे दिवसभर काम करून करून खूपच दमवलं आहे. तर आता थोडं बसून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण परत बोलूया. तर बोला, फटाफट कमेंट करा आणि लाईक पण करत जा. जर तुम्ही कमेंट केले, लाईक केलं तर मला पण थोडं मोटिवेशन येत येतं आणि आपल्याला बोलायला पण थोडं चांगलं वाटतं मित्रांनो. पण असं अंधार का अंधार. तर मित्रांनो, फटाफट कमेंट करा ना, कमेंट करा म्हणजे आपण बोलूया कमेंटवर. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे सबस्क्राईब केलं आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर आपल्या चॅनलवर तुम्हाला तुमच्या चॅनल म्हणजे यूट्यूबवर तुम्ही यूट्यूब खोलताच आपल्या चॅनलचं नोटिफिकेशन येईल आणि त्याच्यानंतर तुम्ही आपले जे काही आपले व्हिडिओ येतील ब्लॉग्स ते तुम्ही लगेच पाहू शकता मित्रांनो. तर कमेंट म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि त्याच्यानंतर आपले नवीन नवीन ब्लॉग पाहण्याचा आनंद घ्या. तर जा फटाफट आपल्या चॅनलवर आत्ताच खेकडे पकडण्याचा जुगाड कसा केलेला आहे आणि दोन दिवसांचा तो व्हिडिओ आहे आणि त्याच्यानंतर कशा प्रकारे खेकडी पकडली आहेत ते तुम्हाला ए टू झेड पद्धतीने आपल्या ब्लॉग्समध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे. तर ब्लॉग जो आहे तो एकोणावीस ते वीस मिनिटाचा झालेला आहे, पण पूर्ण पहा, तुम्हाला खूप आवडेल तो ब्लॉग, जबरदस्त आहे, म्हणजे सुपरहिट. त्याच्यावर खूप व्ह्यूज पण आले आहेत, म्हणजे जवळजवळ पाचशे प्लस, आता सहाशे व्ह्यूज जातील. दोन तीन दो दोन तीन दिवसाचा ब्लॉग आहे, तर खूप व्ह्यूज गेले आहेत त्याच्यावर, म्हणजे खूप म्हणजे पाचशे ते सहाशे खूप असे नाही, पण मग माझ्या मनाने चॅनल थोडा खूप छोटा आहे, तर मग व्ह्यूज त्या मानाने खूप चांगले केलेले आहेत. बाकीच्यांचा चॅनल खूप मोनटाईज होऊनसुद्धा पन्नास साठ शंभर असे व्ह्यूज जातात, तर आपला तर चॅनल मोनटाईज नाही तरीही त्याच्यावर पाचशे ते सहाशे व्ह्यूज आलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जा फटाफट आणि तो तुम्ही पण ब्लॉग पहा, कसा ब्लॉग झालेला आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. कशा प्रकारे खेकडी धरण्याचा जुगाड केलेला आहे तो तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. छान आहे की वेगळ्या पद्धतीचा कसा आहे ते तुम्ही सांगा कमेंटमध्ये, म्हणजे आपल्याला थोडं चांगलं वाटेल. आणि जा फटाफट आपल्या चॅनलवरील आपल्या चॅनलवरले ब्लॉग पहा आणि फटाफट सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, आता लाईव्ह खतम करण्याच्या मार्गावर आलेला आहे, कारण बारा मिनिट झालेले आहेत. परत आपण तीन मिनिट थांबूया, त्याच्यानंतर लाईव्ह आपण संपवून टाकू. तर सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. परत जर उद्या टाईम भेटला तर उद्या आपण परत लाईव्ह येणारच आहोत आणि परवाला पण एक नवीन ब्लॉग येणार आहे. म्हणजे दोन दिवसाआड आपल्या चॅनलवर नवीन ब्लॉग येतात. तर मित्रांनो, आतुरतेने वाट पहा. आपले ऑडियन्स आतुरतेने वाट पाहताच पाहतात वाट, कारण आपले ब्लॉग जे आहेत ते कडक असतात, जबरदस्त असतात. त्याच्यामुळं आपल्या चॅनलवर खूप असे छान ब्लॉग येतात. त्याच्यामुळं काही काही ऑडियन्स आहेत आपली डेलीची, ती आतुरतेने वाट पाहतात. तर मित्रांनो, जा फटाफट तुम्ही पण जा, तुम्ही पण आपले गावाकडचे ब्लॉग पाहण्याचा आनंद घ्या आणि कसे ब्लॉग वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगायचं, कारण आवडला का नाही ते सांगायचं. म्हणजे आम्हाला जरी आव जरी ब्लॉग आवडला नाही तर कमेंटमध्ये सांगत जा, म्हणजे आम्हाला त्याच्यापेक्षा नवीन काहीतरी करायला. तर मित्रांनो, ब्लॉग तर कन्सिस्टन्सीनुसार येत येणारच आहेत, कारण दोन दिवसाआड ब्लॉग आपले येतातच. तर जा फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर आपण परत ब्लॉग तर येतीलच आणि परत उद्या पण लाईव्ह येऊ, त्याच्यामध्ये पण परत येऊ. संध्याकाळच्या वेळेला मी लाईव्ह येईन पाचच्या पुढंच, साधारण चार पाचच्या पुढंच, कारण ह्या टायमाला थोडं वातावरण जे असतं ते शांत असतं आणि थोडं एकदम चांगलं असतं. तर मित्रांनो, जा सबस्क्राईब करून ठेवा चॅनल, त्याच्यानंतर आपण नवीन नवीन ब्लॉग पाहण्याचा आनंद घ्या. तर जा फटाफट जा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, आता लाईव्ह आपण संपवून टाकणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या लाईव्हमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.